नमस्कार, कसे आहात? तर मी आज तुम्हाला गहू दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल यात काय नवीन? तर हा आहे नेहमीचा आपला जी पोळी खातो ग्लुटेनयुक्त, सगळीकडे मिळतो तो सुधारित आवृत्तीचा गहू. आणि हा आहे मी दुकानातून आणलेला खपली गहू. बघा तुम्हाला थोडा ब्राऊन दिसतोय आणि यामध्ये बघा थोडंसं टरफलासारखं पण दिसतंय, म्हणजे यामध्ये कोंडा पण भरपूर आहे, पोषक तत्व पण आहे. डिफरन्स बघा दोन्हीमध्ये. आता याचं मी हे पण सांगते तुम्हाला किंमत. हा आहे पस्तीस चाळीस रुपये किलो आणि हा आहे शंभर किंवा एकशे दहा रुपये किलो.